वाळूजमध्ये वाळूवरच दरोडा. नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari NEWS. वाळूजमधील साळुंके मळ्याजवळच्या ओढ्यातील वाळूवर वाळू चोरांनी दरोडा टाकला. जेसीबीच्या साहाय्याने अवैध उत्खनन करण्यात आले. मागच्या आठ दिवसापूर्वीच या ओढ्यातील बंधाऱ्याचे काम पूर्ण करण्यात आले होते. वाळू माफियांनी वाळू चोरी करण्यासाठी जी बंधाऱ्याची संरक्षक भिंत बांधली होती ती तोडूनच वाळूचा सुपडा साफ केलाय. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार अवघ्या दोन तासातच या तस्करांनी पाच ते सहा डंपरच्या साहाय्याने ओढ्याची चाळण केली. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. काल तलाठी पाटोळे यांनी या ठिकाणी जाऊन पंचनामा केल्याचे समजतंय. सध्या वाळूला सोन्याचा भाव आलेला असून वाळू माफिया कोणत्याही थराला जाऊन ही चोरी करत आहेत. वाळू चोरीला प्रशासन देखील पाठीशी घालत असल्याची चर्चा आहे. जर खरंच रावसाहेब भाऊसाहेब यात गुंतले असतील तर वाळू चोरांच्या बरोबरच यांनाही अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? नागरिकांच्या नाराजीनंतर प्रशासन खरंच ठोस कारवाई करणार का हे पाहावं लागेल. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.